नाशिक बडी मंदिर येथे तुमच्यासाठी घेऊन आलो आहे four B H K row house एकवीसशे स्क्वेअर फीटचा. मित्रांनो, बघू शकता, प्रशस्त अशी पार्किंग आहे. आतमध्ये एंट्री केल्यानंतर हॉल, हॉलला व्हेंटिलेशनसाठी दोन खिडक्या दिल्या आहे. वर पी ओ पी करून दिले. बघू शकता, व्हेंटिलेशन एकदम छान आहे. हॉलची साईज ही प्रशस्त आहे. त्यानंतर टॉयलेट बाथरूम सेपरेट दिलेलं आहे. बघू शकता, बाथरूम हे प्रशस्त आहे. इलिव्हेशनही छान पद्धतीचं करून दिले. काउंटर बेसिन दिलेलं आहे इथं. त्यानंतर पाठीमागे गेल्यानंतर एल शेपमध्ये किचन आहे. पाठीमागे गेल्यानंतर एक बेडरूम आहे खाली. त्याला पी ओ पी करून दिले. व्हेंटिलेशनसाठी दोन खिडक्या दिलेल्या आहे. वर गेल्यानंतर तुम्ही बघू शकता, जिन्याने वर गेल्यानंतर जिन्यामध्ये छान असं प्रकाशासाठी खिडकी करून दिली आहे. आतमध्ये एंट्री केल्यानंतर बाथरूम आहे. समोरच्या साईडला प्रशस्त असा bedroom, P O P fall ceiling करून दिलेली आहे. पाठीमागे गेल्यानंतर तुम्ही बघू शकता, एक कॉमन टॉयलेट बाथरूम आहे. त्यानंतर इथे सिटिंग रूम आहे. पाठीमागे एक बेडरूम आहे. असा प्रशस्त असा हा रो हाऊस आहे. याची किंमत आहे एक्क्याऐंशी लाख रुपये, निगोशिएबल.